गाईज, आता आम्ही चाललोय सप्तशृंगीच्या गडावरती.
ओके.
हे आणि हे आता फुल जोमात आहे, परत पुढे जाऊन ते कोमात जाणार आहे.
अरे ते
कृष्ण हरी पब्लिक. तर आता आम्ही चाललोय, आमच्या गावची दिंडी चालली गडावर आणि दिंडी गेली पुढे निघून. मला वर्तन करता टाइम झाला, त्यामुळं आलोय आता बांधाना चाललोय. तर दाखवतो पुढं. आता आम्ही वणीमध्ये पोहोचलोय. दिंडी आमची तर तिकडे आहे. अं, त्यांचा चहा पाणी चालू आहे घ्यायचं आणि आम्ही झाडाखाली येऊन बसलोय आता. तर कसं वाटतंय तुला आता बसल्यानंतर?
एकच नंबर, एकच
एकच नंबर. गुडघे मांड्या काय म्हणतो?
एक नंबर, भारी वाटलं एक.
एक नंबर, भारी वाटलंय. ठीक आहे गाईज, आता आम्ही चाललोय सप्तशृंगीच्या गडावरती आणि आमच्या सोबत खूप पब्लिक आहे आणि पूर्ण आमच्या गावचीच आहे.
ओके.
तर हे हे आता हे आता फुल जोमात आहे, परत पुढे जाऊन ते कोमात जाणार आहे.
बोला ना शेठ. अरे ते रेंज नव्हती.
ती अपडेट तुम्हाला मी देतो थोड्या वेळात. तोपर्यंत
वाटलं होतं पाऊस येईल वरती गेल्यानंतर, पण पाऊस नाही आला. पण उन्हानं सर्वांची आता जिरवीत आणली, खूप घामागर्दी झाली. ठीक आहे.
चला, त्याच्यावर.
फायनली आम्ही आता वरती पोहोचलोय. या तिकडे गणपतीचं मंदिर आहे. या पूर्ण पोरांची जिरली, फक्त मी एकटा स्टॅमिना धरून राहिलो. हा हा म्हणते सगळेजण, हा म्हणते. ठीक आहे, धन्यवाद. कोणाला बोलायच्या आधी आपला ब्लॉग इथंच संपून टाकू.
मी वर पोहोचलोय, तळ्यावरती आलो. तो हातपाय धुवायची बाकी धुवून घेतो आता. तिकडे गड आहे. हे आमचे लोक चालले आता पुढे गडावर आणि आम्ही पण चाललोय. पोरं हात पाय नाही धुवायचे तुम्हाला? चला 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 चला.
चला, त्याच्या पाईपला पाणी येतं तिकडे धुवा आपण.
पाईपाला नको, पाण्यात धु.
इकडं.
आम्ही आता चाललोय अं, देवीच्या समोर चालू आहे. तर अं, हे बघ- बघू शकता तुम्ही आता. तर अं, आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगून द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.